बाहेर प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की कुठेतरी या संदर्भातील निर्णय घेण्याची गरज होती.
निर्णय घेतला जाईल, कोण म्हणतो नाही घेणार. आता जर का हे पद हे महत्वाचं पद आहे याबद्दल दुमत नाही आहे, पण याचं महत्त्व 4 महिन्यापासून समजायला पाहिजे होतं ना. आता अध्यक्षांकडे तुम्ही या संदर्भातलं मागणी केलेली आहे, तर सगळ्या कायद्याचा विचार करून एकूण अधिवेशन काळात बाकी कामकाज हे पण कामकाज महत्त्वाचं आहे, सगळ्या कायद्याचा विचार करून या संदर्भातल्या नियमांचा विचार करून योग्य निर्णय घेतला जाईल.
जुने जुने दाखले कुठेतरी दिले जात आहेत.
जुने दाखले द्यायचं दोन्ही बाजूनी देता येतील, त्यामुळे सगळ्या परिस्थितीचं एकूण आकलन करून योग्य निर्णय घ्यायला लागेल.
या अधिवेशनामध्ये विधेयकांवरती चर्चा करू दिली नाही, फक्त लक्षवेधीत जे आहे ते जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न अध्यक्षांनी केला, असाही विरोधकांनी तुमच्यावरती आरोप केला.
नाही, आमदार संतुष्ट आहेत आणि नियमात असं कुठेच लिहिलं नाही की जास्त लक्षवेधी घेता येत नाही. इनफॅक्ट लक्षवेधी जास्त घेतल्यामुळे अनेक आमदारांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागलेले आहेत. ही सकारात्मक बाब आहे, ह्याला सकारात्मकरित्या स्वीकारायला पाहिजे.